काय? गुड मॉर्निंग गाईज, बोल परत गुड मॉर्निंग. चला आता आपण चहा झालेला आहे आणि आमची ब्लॅक चाय आणि आता तुपावर पाव ब्रेड, म्हणजे पाव आम्ही तुपा लावून गरम करून खायला आता आम्हाला चायवर. हे याची फरमाईश आहे, हा बोलतो मला पाव पाहिजे ना रे. ए, लाजतो कॅमेरा समोर. <laughs> लाजतो. कपडे घालून चालला. आज काय विशेष तुझा स्कूलमध्ये?
आज आमच्या स्कूलमध्ये टीचर्स डे सेलिब्रेशन करणार आहे. पहिला आम्हाला टीचर शिकवायचे, आज आम्ही मुलांना शिकवणार आहे.
मग तू कोणत्या मुलांना शिकवणार, कितीच्या मुलांना शिकवणार?
पहिलीच्या.
पहिलीच्या. मग कोणते विषय?
E V S one and English.
काय?
E V S one and English.
Best of luck. मस्त चांगलं शिकव हं. ए कोण रे?
माझ्या बाबाकडे गो.
बाबा कोणाचे आहेत?
लिक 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 लिक.
बाबा कोणाचे आहेत? नम्राचा बाबा ना?
गली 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 गली.
कोणाचे बाबा?
दो दो.
पर्ण बाबा कोणाचे आहेत? आ
खाली झोपलं खाली.
मम्मी आई ना, मम्मी काय बोलतो वेडा?
बाप्पा तुमचं पाडलंय.
आया टी शर्ट
बाबा.
हा.
बाबा बाबा.
हा बेटा, बोल.
बाबा.
हा, बोल. सोडायला चालला. नीट भिजला पाहिजे. आज पण मस्त पाऊस पडत आहे आणि आता आलो मी कामावर.
सकाळ ते संध्याकाळपासून खूप पाऊस पडत होता. आता मी घरी जा निघाला आहे आणि वाघुसरला बघा किती पाणी जमलं आहे. इकडे पाऊस पडल्यावर इकडे पाणी जमते या ठिकाणी. हे गणपतीचं मंदिर आहे, इकडे पाणी पण किती जमलं आहे.
पाणी पाण्या.
वडरई हरणवाडी रोड आणि इकडे पण पाणी जमलेलं आहे. आणि हा क्रिकेटचा ग्राउंड आहे. इकडे ट्वेंटी ट्वेंटी मॅच होतात टेनिस बॉलचे. आणि हा खे क्रिकेटचा ग्राउंड आहे. वाटतो का क्रिकेटचा ग्राउंड? किती पाणी जमलं बघा.
दोन दिवस झाला वादळ वाऱ्यामुळे बोटी जात पण नाही समुद्रामध्ये. खूप वारा असण्याचा अभ्यास चालू आहे बघा. आणि आता पर्ण काय करतो? A for apple.
किती बाबा चाहिए किती.
बाबाचे विकर. मोठा नाही, मोठा ना काढायचं, लहान काढायचा, लहान काढायचं.
माझा व्ही.
बाबा.
आता ट्रेनचं
माझा व्ही.
हम्म.
आता ट्रेनचं तिकीट
ते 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 ते.
इकडे काढ. वी नको,
<laughs>
तामुना.
वी नाही, बाबाचं नको काढू, टी काढ, टी.
वाचा.
Train ट्रेनचं स्लीपिंग लाईन काढ दे,
T for train. <laughs> नाटकी बघ किती करतो आहे बघ.
पटापट काढ. ए लवकर काढ, लवकर ये इकडे,
अभ्यास करा आळशी आहे हो बघ. अभ्यास करा आळशी, अभ्यास करतच नाही.
लवकर ये.
येतो.
आ, बाहेर घेतली मारायला.
लवकर ये. बस इकडे. हा, मारू नको ना, इकडे बस. लवकर ये इकडे, इकडे बस. काढतो.
किती बाबा खायचे.
हं, काढ.
किती बाबा त्याची, किती बाबा त्याची, किती बाबा त्याची, किती बाबा त्याची, किती बाबा त्याचा बाबा.
एवढं एवढं फोटो काढायचा.
किती बाबाच्या.
ना.
इकडे बाबाचे बी काढ या बिंदूवरून.
हा, किती बाबाच्या.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. हे बघ बाबाचा वी बघ, मोबाईलवर दिसेल बघ वी बाबाचा. किती आळशी आहे ह्यो अभ्यासाला. ए ए चिल्ला ना तू, अभ्यास नाही करत.
करणार की नाही? करणार की नाही?
अभ्यास बघा, स्टँडिंग लाईन, स्टँडिंग लाईन, ही काय स्लीपिंग लाईन. ही कोणती लाईन आहे सांग.
Right cross.
<laughs> Right cross.
चल इकडे. आता एक दोन पण काढायला शिकणार आहे ना रे. लवकर ये, चल.
दादा बाबा जायचे.
बाबाला नाही येत अभ्यास, इकडे.
बाबा बाबा
मला येत नाही जास्त अभ्यास. हो, म्हणून आई घेते तुझा अभ्यास. दादाचा पण आईच घेते अभ्यास ना. हम्म. मला मारतो. मार आता, लवकर उठ. काय करतो, काय करतो? मार तू पण. तू ना मारत मला. मी जिंकला. कोण जिंकला? बस. कोण जिंकला? तू.
आमच्या आजोबा त्याला अभ्यास करायला घेत घेऊन बसलेत बघा. आज बाबा आलेत ना, आजोबा आलेत. हे तोंडातला पेन काढ, असं बसतात नाही. आजी असं घालायचं ना. ए ए वेडा, ए हे बघ, ए हा आलो, चल वरती आहे. आ. हे बघ, हे बघ, हे बघ किती मग आजोबाला शिकवा लागलाय तो. त्याला भूक लागलाय, भूक लागलाय आणि जेवण बघायला गेलाय. आ. झालं जेवण, झालंय आपला. ए, जेवण रेडी आहे, रेडी आहे जेवण. काय चल चल इकडे आईकडे ते आईला सांगतो मी.
चल जेवचं. काय पाहिजे तुला?
भूक लागले याला, माम पाहिजे.
माम नाही झाला, नाही झालं जेवण आपलं आज. आज कोणी जेवायचं नाही. नाही, जेवण नाही भेटणार. चल.
मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटले म्हणजे व्हिडिओ लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.